नमस्कार दिव्यांग मित्रमैत्रिणींनो, दिव्यांगांचा आवाज बोल अनुभवाचे या चॅनलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज आपण बोलतोय ते म्हणजे एस टी महामंडळाबद्दल. म्हणजे एस टी महामंडळाने एक निर्णय घेतलाय त्याबद्दल आपण बोलतोय. आपण आज एस टी महामंडळ म्हणूया किंवा परिवहन मंत्र्यांनी एक निर्णय घेतलाय त्याच्याबद्दल बोलणार आहोत. पण त्याच्यापूर्वी मी तुम्हाला म्हणजे कशा घटना घड घडत गेल्या आहेत किंवा कशा गोष्टी घडत गेल्या आहेत याबाबत एक थोडी थोडे दोन वाक्यात कल्पना देतो तुम्हाला. म्हणजे मी बोलतोय कोरोनानंतर कोरोनानंतर ज्यावेळेला सत्ता पालट झाली, एकनाथजी शिंदे मुख्यमंत्री झाले, बरोबर आहे, सगळ्यांना माहीत आहे. तर एकनाथजी शिंदे मुख्यमंत्री झाल्यानंतर पहिला निर्णय घेण्यात आला. पहिला निर्णय एस टी महामंडळाकडून कोणता घेण्यात आला, तर तो निर्णय होता ज्या काही मुली किंवा स्त्रीवर्ग असेल, स्त्रीवर्ग सगळ्या स्त्रीवर्गाला पन्नास टक्के प्रवासात सूट देणार देण्याचा निर्णय घेण्यात आला. म्हणजे मग शंभर रुपये तिकीट जर जिथे ज्या महिलेला किंवा कोणाला पण शंभर रुपये तिकीट असेल तर तिथे पन्नास रुपये तिकीट भरून किंवा पन्नास रुपये चार्जेस भरून ते प्रवास करू शकत होते किंवा आहेत, प्रवास करू शकत होते म्हणण्यापेक्षा प्रवास करत आहेत ते. तर हो, हा पहिला निर्णय घेण्यात आला. दुसरा दुसरा निर्णय एकनाथजी शिंदेच मुख्यमंत्री असताना दुसरा निर्णय कोण कोणता घेण्यात आला, तर ऐंशी वर्षावरील जे कोणी वृद्ध आहेत, मग ते वृद्ध महिला असू देत किंवा पुरुष असू देत, तर या सगळ्यांना फ्री प्रवास केला. पूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रवास करण्यासाठी फ्री प्रवास करण्यात आला. म्हणजे एकही रुपया चार्जेस किंवा एकही रुपया शुल्क आकारला जाणार नाही असा निर्णय एकनाथजी शिंदे मुख्यमंत्री असताना घेण्यात आला. त्याच्यानंतर त्याच्यानंतर अजून एक निर्णय घेण्यात आला, तो म्हणजे <clears throat> म्हणजे देवाभाऊ मुख्यमंत्री झाल्यानंतर घेण्यात आला तो निर्णय. तर तो निर्णय कोणता होता, तर तो निर्णय होता किंवा आहे तो निर्णय दिव्यांगांच्या बाबतीत आहे की दिव्यांगांना आरक्षित जागा ज्या दिव्यांगांच्या आहेत तर त्या दिव्यांगांच्या आरक्षित जागा दिव्यांगांना सोडल्या जातील किंवा दिव्यांग दिव्यांगांना तिथे बसायचा अधिकार असेल किंवा दिव्यांग त्याच्यावरती बसू शकतो असा निर्णय घेण्यात आला. हा एक झाला मुद्दा. त्याच्यासोबतच सगळ्या बसेसमध्ये मग ते शिवनेरी असू दे किंवा शिवशाही असू दे किंवा शिवांजली असू दे किंवा मग महामंडळाची लालपरी असू दे, आपल्या सगळ्या बसेसमध्ये ते ती योजना लागू होणार होती किंवा ती ते नियम लागू झाले दिव्यांगांसाठी. तर आता राहिला होता कुठला वर्ग, म्हणजे झालं ना निर्णय सगळ्यांच्यासाठी घेण्यात आले, महिला असतील, स्त्री असतील, वृद्ध असतील यांच्यासाठी घेण्यात आले, दिव्यांगांसाठी घेण्यात आले. पण राहिले होते आता याच्यामध्ये पुरुष राहिले होते, म्हणजे जे पुरुष वर्ग आहेत, मग युवक असू देत किंवा वृद्ध असू देत किंवा वृद्धांना तर मिळतंयच, पण जे ऐंशीच्या आतले जे काही मुलं असतील किंवा युवक असतील यांच्यासाठी कोणता निर्णय झाला नव्हता किंवा यांच्यावरती अन्याय होतोय असं प्रताप सरनाईकजी यांना वाटत होतं. त्याच्यामुळे खूप चांगला निर्णय घेण्यात आलेला आहे प्रताप सरनाईकजी यांच्याकडून. माझं कोणतंही मत नाही आहे, मी को कोणालाही नावं ठेवत नाही आहे किंवा मी म्हणत नाही आहे चुकीचा निर्णय घेतला असा, कोणीही गैरसमज करून घेऊ नका माझ्या वाक्याचा की मी चुकीचा निर्णय घेतला असं म्हणत नाही आहे. तर निर्णय अगदी योग्यच घेत घेतला गेला आहे, मी त्याचं कौतुकच करतोय. तर निर्णय कोणता घेण्यात आला आहे, तर निर्णय घेण्यात आला आहे जे काही म्हणजे युवकांना किंवा पुरुष वर्गाला शुल्क पूर्ण भरून जावं लागत होतं ना, शंभर रुपये तिकीट असेल तर शंभर रुपये तिकीट किंवा दोनशे असेल तर दोनशे, पाचशे असेल तर पाचशे असं तिकीट भरून प्रवास करावा लागत होता. पण ते जवळच्या प्रवासात कोणतीही सूट देणार देण्यात येणार नाही आहे. पण पण जे लॉंग रूटला प्रवास करतायत पुरुष म्हणजे युवक वर्ग असू देल किंवा पुरुष वर्ग असेल तर तो जो लॉंग रूटला प्रवास करणार आहे त्यांना पंधरा टक्के सूट देण्यात आलेली आहे. लॉंग रूटला जे प्रवास करतील त्यांचं तिकीट आधी काढलेलं असेल किंवा त्याच बसमधून जाताना तिकीट काढलं त्यांनी तर त्यांना पंधरा टक्के सूट ही देण्याचा निर्णय हा प्रताप सरनाईकजी यांनी घेतलेला आहे. त्याच्यामुळे त्यांचं अभिनंदन करू इच्छितो मी अभिनंदन करू इच्छितो त्यांचं की असे निर्णय घेत आहेत. म्हणजे महामंडळ एसटी महामंडळ हे आता कोरोनानंतर चांगले चांगले डिसिजन घेत आहेत, पण यातले डिसिजन कागदावरती किती आणि कागदावरती फक्त किती राहतात डिसिजन आणि सत्यात किती उतरवतात उतरतात याचं हा गो या गोष्टी आहेत. म्हणजे कोणावर अन्याय केला जातो आणि कोणाला सवलती दिल्या जातात किंवा कोणत्या दृष्टिकोनातून दिल्या जात आहेत, माझा फक्त हा एकमेव प्रश्न आहे. पण याच्यापूर्वी मी आता म्हणजे सर्च करत होतो किंवा माहिती काढत होतो त्याला मला समजलं की आज आज एसटी महामंडळाचा वर्धापन दिन आहे आणि तो पंच्याहत्तरावा का शहात्तरावा वर्धापन दिन एसटी महामंडळाचा आहे. त्याच्यामुळे सर्व एसटी महामंडळामध्ये काम करणारे कर्मचारी असतील किंवा अधिकारी असतील किंवा parivahan mantri असतील सगळ्यांचं सगळ्यांचं मी अभिनंदन करतो की इतकी वर्ष एसटी महामंडळ अगदी चांगल्या स्थितीत किंवा चांगल्या प्रकारे काम करत आहे. हेच असंच काम पुढे अनेक वर्ष चालत राहो हीच सदिच्छा आपल्या दिव्यांगांचा आवाज या चॅनलकडून किंवा दिव्यांगांचा आवाज या परिवाराकडून मी एसटी महामंडळाला देऊ इच्छितो. आणि एवढंच सांगू इच्छितो की या म्हणजे या क्षणी एवढंच सांगू इच्छितो की दिव्यांगांच्यावरती जे कोणी म्हणजे सगळेच करतायत असं म्हणत नाही मी, सगळेच अन्याय करतायत किंवा सगळेच दुजाभाव करतायत किंवा सगळेच वेगळी वागणूक देतायत म्हणत नाही मी. काही कंडक्टर असतील, काही ड्रायव्हर असतील किंवा काही अधिकारी असतील महामंडळाचे तर ते सगळ्यात सन्मानजनक वागणूक दिव्यांगांना देतात, पण काही बोटावर मेजणे इतके आहेत ते दिव्यांगांना सन्मानजनक वागणूक देण्यासाठी टाळाटाळ करतात किंवा वागणूक देत नाहीत किंवा त्यांना हाडतूड केली जाते. तर त्यांना एक सांगू इच्छितो की इथून पुढे तरी काळजी घ्या आणि दिव्यांगांना सन्मानजनक वागणूक द्या. हे मी आता का म्हणतोय, कारण आज तुम्ही याचं म्हणजे एसटी महामंडळाचा वर्धापन दिन साजरा करताय, पण इतक्या वर्षामध्ये तुमच्या इतिहासामध्ये जर इतिहासाची पाने लिहिली जातील तर त्यामध्ये काय लिहिलं चाललंय, काय लिहिलं जाणार आहे याचा कधी अभ्यास केलाय का? या चालक वाहक असतील, कारण ते सुद्धा पंचवीस पंचवीस तीस तीस चाळीस चाळीस वर्ष तिथं सेवा बजावतायत एसटी महामंडळामध्ये. मग ते प्रत्येक तर तिथले परिवारच झालेले आहेत ना एसटी महामंडळाचे. मग त्याच्यामध्ये आपण किती लोकांची मनं दुखवतोय किंवा किती लोकांना सुखरूप त्यांच्या डेस्टिनेशनपर्यंत पोहोचवतोय याचा विचार आपण करतोय का? मग त्या इतिहासात लिहिले जाणाऱ्या पुस्तकामध्ये कधीतरी डोकावून पाहण्याचा विचार करा किंवा इतिहासात लिहिले जाणारी पानं चांगले असावीत यासाठी प्रयत्न केले गेले पाहिजेत. हे चालक असतील, वाहक असतील किंवा मग अन्य कोणतेही एसटी महामंडळाचे अधिकारी असतील. कारण आणि प्रयु परिवहन मंत्र्यांना सुद्धा मी सांगू इच्छितो, कारण का कारण का की तुम्ही लाडक्या बहिणीसाठी निर्णय घेतला तो स अस्तित्वात आणला, म्हणजे ला लाडक्या बहिणी असतील किंवा स्त्री असतील यांना तुम्ही अर्ध तिकीट लागूही केलं, तात्काळ लागू केलं दुसऱ्या दिवशी सकाळपासून. परत वृद्धांना पण दुसऱ्या दिवशी सकाळपासून लागू केलं. परत जे आता म्हणजे दिव्यांगांचं जे हे आहे आरक्षण देण्याचं, जे सीट्स आरक्षित सीट्स देण्याचं ते मात्र कागदावरती ठेवलं. पण आता युवकांना म्हणजे जे काही तरुण पिढी असेल किंवा पुरुष वर्ग असेल तर त्या पुरुष वर्गांवर अन्याय होतो असं वाटलं होतं, त्याच्यासाठी सुद्धा निर्णय घेतला आणि तो एक जुलैपासून लागू केला जाईल म्हणून सांगण्यात आलं तुमच्याकडून. म्हणजे एक जुलैपासून लागू होईल ही पांढ काळ्या दगडावरची पांढरी रेख रेष आम्ही समजतो. कारण असे निर्णय जर घेणार म्हणल्यावर घेणार, पण मग दिव्यांगांच्यावरती अन्याय का केला जातो, दिव्यांगांनाच का वेगळी वागणूक दिली जाते? कारण दिव्यांगांना बाकीच्या राज्यांमध्ये शंभर टक्के सूटवरती ST प्रवास करता येतो, मग आपल्याच राज्यामध्ये ST प्रवास करताना दिव्यांगांना शुल्क का आकारलं जातं? आपल्या शेजारचे राज्य राजस्थान असेल, कर्नाटक असेल किंवा महाराष्ट्र गुजरात असेल, इथे मात्र ST प्रवास फ्री केला जातो, फ्री दिला जातो दिव्यांगांना, त्याच्यासोबत येणाऱ्याला सुद्धा फ्री प्रवास दिला जातो. मग आपल्याच राज्यामध्ये आपल्याच राज्यामध्ये हा भेदभाव का केला जातो? म्हणजे स्त्री वर्गाला जे जे काही पाहिजे ते योजना, ज्या काही भरपूर साऱ्या योजना आणल्या जातात, पुरुष वर्गासाठी सुद्धा योजना भरपूर आणल्या जातात, पण दिव्यांगांना का आणल्या जात नाहीत? दिव्यांगांच्या बाबतीतच का अन्याय केला जातो? हा माझा वर्धापन दिना दिवशी सदिच्छा देताना सुद्धा प्रश्न हाच आहे आमचा की दिव्यांगांच्यावरती अन्याय का केला जातो? किती आता याच महिन्यामध्ये म्हणजे मे महिन्यामध्ये, आता जून सुरू झाला आहे, पण मे महिन्यामध्ये दिव्यांग किती दिव्यांगांच्यावरती वाहकांनी असेल, चालकांनी असेल, यांनी किती अन्याय केला आहे. चालत्या एस टीमधून चालत्या एस टीमधून दिव्यांगांना उतरवलंय, म्हणजे बसायला जागा दिली नाही. अक्षरशः दोन दोनशे किलोमीटर प्रवास हा उभा उभं राहून करावा लागला करावा लाग लागला आहे त्या दिव्यांगांना. म्हणजे त्या कंडक्टरांच्याकडे मागणी करत असताना सुद्धा आमची सीट जी आरक्षित आहे तर ती सीट आम्हाला दिली पाहिजे किंवा त्या सीटवरून बा जे बसलेले आहेत त्यांना उठवा आणि आम्हाला बसवा म्हणून सांगत होते ते. असे व्हिडिओ सुद्धा किती व्हायरल झालेले आहेत. मग ते खरे खोटे व्हिडिओ आहेत हे ST महामंडळाचं काम आहे की त्याचं सत्यता किती आहे ते तपासून पाहणं हे तुमचं काम आहे खरं तर. आणि जे कोणी असं अपमानास्पद वागणूक देत आहेत, चालक असतील, वाहक असतील किंवा संबंधित डेपोचे अधिकारी असतील, डेपो मास्टर असतील, हे सगळे संबंधित जे कोणी त्रास देत आहेत दिव्यांगांना, नाहक त्रास देत आहेत, जी आर निघालेला असून सुद्धा, नियमावली निघालेली असून सुद्धा, कारण प्रत्येक जिल्ह्याचा डेपो एक वेगळा नियम काढतो आणि प्रत्येक वेगळा नियम लागू करतो, तर असं कधीपर्यंत होत राहणार? कारण या जिल्ह्यातून त्या जिल्ह्यात जर दिव्यांग प्रवास करत असेल तर त्याला त्या हा नियम तुमच्या जिल्ह्यात आहे, हा नियम आमच्या जिल्ह्यात नाही असंही सांगितलं जातं. किंवा आपलं महामंडळ तर एकच आहे ना, महाराष्ट्रात पूर्ण ऑल ओव्हर एका महाराष्ट्रात काम करतं, मग असे वेगवेगळे का नियम लागू केले जातात किंवा नियमाचं पालन का केलं जात नाही? मग जर तुमचेच कर्मचारी आहेत, तुमचेच जे अधिकारी आहेत तर ते नियम पालन करून शक करत नाही आहेत, तर मग आम्ही कुणाकडे दाद मागायची? आम्ही नेमकी कुणाकडे दाद मागायची? कारण या सग प तुम्ही जवळपास पंच्याहत्तर काय पंच्याहत्तरी साजरी करताय, आता वर्धापन दिन तुमचे ST महामंडळाची पंच्याहत्तरी साजरी करताय, पंच्याहत्तरी साजरी करत असताना सुद्धा पण दिव्यांगांच्यावरती अन्याय का? भरपूर साऱ्या योजना आणताय तुम्ही, भरपूर साऱ्या सुविधा देताय दिव्यांग म्हणजे लोकांसाठी, नागरिकांसाठी महाराष्ट्रातल्या, मग ती शिवांजलीसारखी योजना असू दे, म्हणजे नवीन नवीन बसेस, इलेक्ट्रिक बसेस असू देत किंवा शिवांजली, शिवज्योती किंवा शिवशाहीसारख्या ST आणणं, ए सी ए सीच्या ST आणणं, बसेस आणणं यासारख्या योजना करताय. मग त्यामध्ये प्रवास करणाऱ्या दिव्यांगांच्यावरतीच का अन्याय केला जातोय? की दिव्यांगांना या महाराष्ट्रात राहण्याचा अधिकार आहे की नाही, किंवा महाराष्ट्रामध्ये प्रवास करण्याचा अधिकार आहे की नाही, किंवा सरकारच्या जे काही सरकारने जी महामंडळ म्हणून ST प्रवास करण्यासाठी किंवा बसेसची प्र सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे त्याचा उपभोग त्याचा उपभोग दिव्यांगांनी घ्यायचा आहे की नाही, याचं उत्तर तरी परिवहन मंत्र्यांनी आज दिलं पाहिजे. कारण तुम्ही साजरं करताय पण त्यावेळेला जसं तुमचे चांगले सांगताय, चांगले जे काही निर्णय घेतलेले सांगताय सांगत आहात किंवा चांगले निर्णय घेत आहात तुम्ही, तसेच एखादा निर्णय चुकतोय तोही सांगितला गेला पाहिजे किंवा तोही जनतेसमोर आला पाहिजे. कारण भरपूर साऱ्या ठिकाणी दिव्यांगांच्यावरती अन्यायच होताना दिसतोय. दिव्यांगांच्यावरतीच का अन्याय होताना दिसतोय? माझा हा प्रश्न शेवट शेवटी आहे की इथून पुढच्या येणाऱ्या काळामध्ये तरी parivahan mantri प्रताप सरनाईकजी यांनी आश्वासन दिलेप्रमाणे, म्हणजे ज्यावेळेला मुख मंत्रिपदात शपथ घेतली होती त्यांनी, परिवहन मंत्र्याची शपथ घेतली होती, त्यावेळेला सांगितलं होतं की दिव्यांगांच्यावरती अन्याय होणार नाही. दिव्यांग त्यावेळेला सुद्धा द क म्हणजे मंत्रिपदात शपथ घेतल्यानंतरच महिन्याभरामध्ये दिव्यांगांच्यावरती अन्याय झाला होता आणि त्यावेळेला सांगितलं होतं की आता इथून पुढे अन्याय होणार नाही. पण ती जबाबदारी कधी घेताय किंवा त्या त्याचं ॲक्शन कधी होतंय या प्रतीक्षेत आम्ही सगळे दिव्यांग आहोत. त्याच्यामुळे प्र प्रताप सरनाईक जे असतील किंवा मुख्यमंत्री असतील, मुख्यमंत्री देवाभाऊ असतील किंवा दोन्ही उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि अजित पवार यांना सगळ्यांना विनंती असेल की हे सगळे जे अन्याय होत आहेत किंवा ज्या काही गोष्टी होत आहेत तर त्या आजच थांबल्या पाहिजेत. आणि इथून पुढे येणाऱ्या नवीन वर्षामध्ये किंवा तुम्ही शहात्तरामध्ये शहात्तराव्यामध्ये किंवा ऐंशी याच्यामध्ये प्रवेश करताय एसटी महामंडळ, तर त्यामध्ये तरी नाहक त्रास दिव्यांगांना होऊ नये आणि दिव्यांगांसाठी एक योजना आली पाहिजे जी योजनेसाठी आम्ही प्रतीक्षित आहोत. जे म्हणजे गेल्या एकनाथजी शिंदे मुख्यमंत्री होते त्याला आदेशसुद्धा निघाले होते की दिव्यांगांना आता इथून पुढे ST प्रवास फ्री केला जाईल, पण तो निर्णय थांबवला गेला होता. पण आता parivahan mantri आहेत आपल्या राज्याला, तर परिवहन मंत्र्यांनी तो निर्णय जो थांबवला गेला होता तर तो निर्णय घ्यावा आणि या येणाऱ्या म्हणजे आता वर्धापन दिन तर तुमचं झालेला आहे, तर या दो एक दोन दिवसामध्ये तो निर्णय घ्यावा आणि ST प्रवास दिव्यांगांसाठी तरी फ्री करावा आणि दिव्यांगांसोबत येणाऱ्याला, दिव्यांगांसोबत जो हेल्पर असतो, जो सहाय्य करण्यासाठी असतो, त्याला पंच्याहत्तर टक्के सूट देण्याचं एक आश्वासन किंवा देण्याचा निर्णय, योजना ही जाहीर करावी, ही एक हीच कळकळीची विनंती करतो parivahan mantri प्रताप सरनाईकजी यांना आणि थांबतो. जय महाराष्ट्र, जय दिव्यांग.